नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ॲग्रिकॉस प्रतिभा रोकडे आपलं Agro world या चॅनलवरती स्वागत करते. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला मे किंवा जूनमध्ये आपण प्रामुख्याने कोणते पिकं लावले पाहिजेत की जेणेकरून पावसाळ्याच्या तोंडावरती आपल्याला मालाला चांगले बाजारभाव मिळतील. तर मी तुम्हाला टॉपचे 5 पिकं सांगणार आहे, त्याचबरोबर त्यांच्या व्हरायट्याही सांगणार आहे की कोणती व्हरायटी आपण निवडली पाहिजे, डिसीज रेजिस्टन्स व्हरायट्या कोणकोणत्या आहेत, त्याचबरोबर त्या हार्वेस्टिंगला किती दिवसांमध्ये येतात लागवड केल्यानंतर किंवा पेरणी केल्यानंतरनं, ही सर्व सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही आपला व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थित बघा की जेणेकरून तुम्हाला समजेल संपूर्ण माहिती की नेमकी आपण कोणती व्हरायटी निवडली पाहिजे आणि कोणते पिकं हे लावले पाहिजेत. कारण मी त्यामध्ये तुम्हाला ओळींमधलं अंतर किती ठेवलं पाहिजे, दोन रोपांमधलं अंतर किती ठेवलं पाहिजे, ही सर्व डिटेलमध्ये माहिती देणार आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुमचे इतर पिकांबद्दल काही प्रश्न असतील तर तेही नक्की मला कमेंटमध्ये कळवा, यावरती नक्कीच मी तुम्हाला रिप्लाय करेल. आणि हो, जर तुम्ही अजूनही आपला Agro world हा चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, जेणेकरून या पुढचे येणारे शेतीविषयक जेही नवनवीन व्हिडिओज आहेत हे तुमच्यापर्यंत वेळेत पोहोचतील. तर शेतकरी बांधवांनो, पहिल्या क्रमांकाचं पीक म्हणजे फ्लावर. तर फ्लावरला मार्केटमध्ये चांगल्या प्रकारे मागणी असते. कमीत कमी जरी आपल्या मार्केटला भाव मिळाला तर 20च्या खाली काय मिळत नाही, 20च्या वरतीच फ्लावरला भाव हा मिळत असतो. तर चला आपण जाणून घेऊयात की नेमक्या कोणत्या व्हरायटी आपण निवडल्या पाहिजेत आणि त्याचबरोबर ह्या ज्या व्हरायटी आहेत ह्या किती दिवसांमध्ये हार्वेस्टिंगला येतात. तर यामध्ये पहिली व्हरायटी म्हणजे सिजेंटा या कंपनीची CFL 1522 ही व्हरायटी. तर ही जी फ्लावर आहे एकदम सफेद आहे, एकदम व्हाईट आहे. त्याचबरोबर ही व्हरायटी डिसीज रेजिस्टन्स व्हरायटी आहे. तर याचा जर भाव तुम्ही आता बियाणं लागवड करण्यासाठी जर मार्केटमधून घेणार असाल तर याची किंमत तुम्हाला साधारण 10 ग्रॅम बियाणाची किंमत तुम्हाला 600 ते 700 रुपये द्यावी लागते. तर आता याच्या दोन ओळींमधलं अंतर जर आपण बघितलं तर लाईन टू लाईन डिस्टन्स आपल्याला 18 इंच ठेवायचं आहे, म्हणजेच दोन ओळींमधलं अंतर तुम्हाला 18 इंच ठेवायचं आहे आणि दोन झाडांमधलं अंतर हे तुम्हाला 16 इंच असं ठेवायचं आहे. तर ही झाली पहिली व्हरायटी CFL 1522. यानंतर ना शेतकरी बांधवांनो, फ्लावरची दुसरी व्हरायटी म्हणजे श्रीराम सीडची 456 ही व्हरायटी. तर ह्या व्हरायटीची किंमत तुम्हाला 10 ग्रॅम बियाणाची किंमत तुम्हाला 700 रुपयापर्यंत द्यावी लागणार आहे. यानंतर ना तिसऱ्या क्रमांकाची व्हरायटी म्हणजे सिजेंटा या कंपनीची CFL 6099. ही व्हरायटी अतिशय बेस्ट आहे. याचा टाईम पिरियड जर आपण बघितला हार्वेस्टिंगचा तर 65 ते 70 दिवसांचा आहे.
यानंतर ना चौथ्या क्रमांकाची व्हरायटी म्हणजे सेमिनस सीड्सची डाऊन 175 ही व्हरायटी. तर ही व्हरायटी अतिशय बेस्ट आहे. या चारींपैकी तुम्ही कोणत्याही एका व्हरायटीची निवड करू शकता आणि लागवड करू शकता. तर ह्या व्हरायटीचं वेट जर आपण बघितलं सेमिनस डाऊन 175 या व्हरायटीचं, तर 500 ते 700 ग्रॅमपर्यंत गड्डा आपल्याला फ्लावरचा बघायला मिळतो. तर शेतकरी बांधवांनो, हे झालं पहिल्या क्रमांकाचं पीक. यानंतर न दुसऱ्या क्रमांकाचं पीक म्हणजे मिरची. तर मिरचीला 12ही महिने मार्केटमध्ये खूप चांगल्या प्रकारे मागणी असते आणि पावसाळ्याच्या तोंडावर काय होतं की उन्हाळ्यामध्ये भरपूर असे शेतकरी आहेत की त्यांना पाण्याची टंचाई असते आणि मग कोणताच माल आपल्या शेतामध्ये त्यांना घेता येत नाही. तर जर तुम्ही मिरची घेतली तर त्यावेळेस तुम्हाला मिरचीला खूप चांगल्या प्रकारे बाजारभाव हा मिळणार आहे. तर मिरचीची व्हरायटी तुम्ही लागवड करत असताना त्यामध्ये पहिली व्हरायटी म्हणजे 786 ही व्हरायटी, त्याचबरोबर बलराम, त्याचबरोबर शेतकरी बांधवांनो 2121 ही व्हरायटी, त्याचबरोबर सोनल ही व्हरायटी, त्याचबरोबर अंकुर 930, शिमला मिर्च. तर मिरचीमध्ये खूप साऱ्या व्हरायटी आहेत, तुम्ही कोणतीही एक व्हरायटीची निवड करू शकता. कोणत्याही व्हरायटी जर तुम्ही लावल्या तरी पण तुम्हाला चांगले बाजारभाव हे 100% मिळणार आहेत. आणि जर तुम्हाला बाजारभाव नाही मिळाले तरी तुम्ही त्या मिरच्यांची सुकवून नंतर पैसे करू शकता. म्हणजे मिरची हे जे पीक आहे हे कोणत्याच प्रकारे लॉसमध्ये जाणारं पीक नाही आहे. तर दोन रोपांमधलं अंतर तुम्ही लागवड करत असताना 4.5 बाय 1.5 फूट ठेवू शकता किंवा 4.5 बाय 1 फूट ठेवू शकता किंवा 4.5 बाय 2 फूट ठेवू शकता. हे डिपेंड करतं व्हरायटीवरती, कारण आता मिरचीच्या भरपूर साऱ्या व्हरायटी आहे. आता शिमला मिरचीचं झाड जर तुम्ही बघितलं तर झाड छोटं असतं पण डफाळलेलं असतं. त्याचबरोबर गावरान मिरचीचं झाड जर बघितलं तर ते उंच होतं. तर हे एक व्हरायटीवर डिपेंड आहे, त्यानुसार तुम्हाला दोन रोपांमधलं अंतर हे ठेवायचं आहे मिरचीमध्ये. त्याचबरोबर शेतकरी बांधवांनो, तिसऱ्या क्रमांकाचं पीक म्हणजे गवार. तर गवार आता तुम्ही बघू शकता 40 रुपये पावशेर गावरान गवारीला बाजारमध्ये भाव आहे आणि त्याचबरोबर मार्केटला 100च्या वरतीच किलो मागे भाव मिळत आहे. तर गवार हे पीक खरंच खूप छान आहे. जर तुम्हाला पाणी असेल तर तुम्ही गवार आवश्यक लावा, 100% तुम्हाला बाजारभाव हे चांगले मिळणार आहेत. तर गवार या पिकाची लागवड करत असताना तुम्ही नीलम 61 ही व्हरायटी घेऊ शकता किंवा मंगलम 45 ही व्हरायटी घेऊ शकता किंवा सरपंच सीड्स या कंपनीची 201 ही व्हरायटी घेऊ शकता. ह्या ज्या व्हरायटी आहेत ह्या डिसीज रेजिस्टन्स व्हरायटी आहेत, म्हणजेच ह्या व्हरायट्या लवकर कोणत्याही आजारांना बळी पडत नाही. आणि गवारीवरती आपल्याला काय होतं, प्रामुख्याने बुरशीचा अटॅक लवकर झालेला बघायला मिळतो. म्हणजे एक दोन तोडण्या झाल्या की आपल्याला त्यावरती बुरशीनाशकचा फवारा हा करावाच लागतो. तर ह्या व्हरायट्या जर तुम्ही घेतल्या तर डिसीज रेजिस्टन्स व्हरायटी आहेत, त्याचबरोबर यापासून आपल्याला उत्पन्नही जास्तीत जास्त प्रमाणात मिळतं. तर ही झाली 3 नंबरचं पीक. तर गवार तुम्ही आवश्यक घ्या. जर तुमच्याकडे भरपूर पाणी असेल तर गवार 100% तुम्ही घ्याच. यानंतर शेतकरी बांधवांनो, चौथ्या क्रमांकाचं पीक म्हणजे भेंडी. तर भेंडीही तुम्ही घेऊ शकता. भेंडीलाही बाजारमध्ये चांगले भाव आहेत. आत्ता जर आपण बघितलं तर 20 रुपये पावशेर भेंडी आपल्याला सध्या मार्केटमध्ये मिळत आहे. त्याचबरोबर मोठ्या मार्केटला जर बघितलं तर 80 ते 90 रुपये किलोने सहज भेंडी आहे. तर भेंडीच्या व्हरायट्या घेत असताना तुम्ही लावण्या घेऊ शकता, रिटा घेऊ शकता किंवा सरपंच सीड्स या कंपनीची SOK 160 ही व्हरायटी घेऊ शकता. तर शेतकरी बांधवांनो, मी भेंडीच्या ह्या ज्या 3 व्हरायट्या तुम्हाला सांगितल्या आहेत, ह्या तुम्ही ऑल सीझनसाठी घेऊ शकता. ह्या ऑल सीझनसाठी सुटेबल आहेत. त्याचबरोबर ह्या व्हरायट्या डिसीज रेझिस्टन्सही आहेत आणि उत्पन्नही आपल्याला या व्हरायट्यांपासून भरपूर प्रमाणात मिळतं. तर यापैकी तुम्ही कोणतीही एक व्हरायटी घेऊ शकता. आता यानंतर ना शेतकरी बांधवांनो, पाचव्या क्रमांकाचं पीक म्हणजे टोमॅटो. तर आता भरपूर शेतकऱ्याने गुढीपाडव्याला टोमॅटोची लागवड ही 100% केलेली आहे किंवा आता अक्षय तृतीयालाही भरपूर शेतकरी टोमॅटोची लागवड करतील. तर 100% तुम्हाला टोमॅटोला यावर्षी भाव हे चांगल्या प्रकारे मिळणार आहेत. तर टोमॅटोची लागवड करत असताना आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की नेमक्या कोणत्या व्हरायट्या घ्याव्यात. तर शेतकरी बांधवांनो, यामध्ये तुम्ही कीर्तिमान आहे, विराट आहे, मेघदूत आहे, त्याचबरोबर 6242 आहे, त्याचबरोबर सिजंटा या कंपनीची साहो 3251 ही व्हरायटी आहे. यापैकी तुम्ही कोणतीही एक व्हरायटी घेऊ शकता. यापैकी सर्वच व्हरायट्यांना मार्केटमध्ये चांगल्या प्रकारे मागणी आहे आणि बाजारभावही चांगला मिळतो. तर मी तुम्हाला टॉपचे 5 पिकं सांगितले आहेत, त्यामध्ये मिरची, गवार, भेंडी, टोमॅटो आणि फ्लावर. तर यापैकी तुम्ही कोणतंही एक पीक घ्या आणि जर तुमच्याकडे भरपूर प्रमाणात पाणी असेल तर तुम्ही गवार, मिरची, त्याचबरोबर टोमॅटो, फ्लावर असे पिकं नक्की घ्या की जेणेकरून जास्तीत जास्त तुम्हाला बाजारभाव मिळेल आणि मागणीही मार्केटमध्ये चांगल्या प्रकारे मिळेल. तर या व्यतिरिक्त जर तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की मला कमेंटमध्ये कळवा आणि असे शेतीविषयक व्हिडिओज बघण्यासाठी आपला चॅनल Agro world हा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबातही विसरू नका, कारण या चॅनलवरती मी असेच नवनवीन शेतीविषयक शेतकऱ्यांसाठी माहितीचे महत्त्वपूर्ण व्हिडिओज टाकत असते. तर आपला Agro world हा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबातही विसरू नका. तर चला, आजचा व्हिडिओ मी येथे स्टॉप करते.